आज जो आपल्या हायवेवरती जो प्रकार चालू आहे, आज हायवेच्या ज्या स्ट्रीट लाईट ज्या बसवलेल्या आहेत ते कॉन्ट्रॅक्टरांनी वर्षभरापूर्वी बसवले आहेत, तरी पण त्या लाईन सध्याला बंद आहेत. लाईटचा कुठलाही त्याचा वापर कशासाठी आपण करतो स्ट्रीट लाईटचा? येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशाला व्यवस्थित तिथं रस्त्याचा हे दिसला पाहिजे, त्यासाठी त्या लाईन पण अजून बंद आहेत. आणि आता जो झालेला प्रकार आहे, आत्ताचा तुम्ही बघता इथं, आता ह्या ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी जे ह्या लाईन ज्या बसवलेल्या आहेत त्या लाईनवरती सध्याला जे आपण जे ग्राउंडिंग किंवा अँकरिंग जिथं केलेली आहे ती त्यांच्या गचाळ कार्यक्रमामुळे तुम्ही पा बघत असाल तर मागे तुम्ही एकदा बघा, त्याच्या गचाळ कार्यक्रमामुळे हा पोल पोलचा बोल्ट तुटलेला आहे. बोल्ट तुटून प्लस परत आता सध्याला हे जे या ज्या पोलवरती एम एस सी बीचा पोल आहे, हा एम एस सी बीच्या पोलवरती ह्या लोकांनी जी आता जी ही जी केबल जी टाकलेली आहे, ही केबल टाकलेली आहे कुठल्या टॉवरची आहे, त्यांनी ती बिंदास राजरोसपणे ती केबल टाकलेली आहे. याच्याकडे एम एस सी बीचा पूर्ण दुर्लक्ष आहे. त्याच्यामुळे जी केबल जी टाकलेली आहे, आता ह्या केबलच्यामुळे ह्या केबलच्यामुळे ही पोलवरती केबल त्यांनी लोड केलेली आहे. आता ते तिथून त्या केबलचा लोड आल्यामुळे ती केबल तिथं खेचल्यामुळे हा पोल इथे तुम्ही इथं बघू शकता, हा पोल इथं बेंड झालेला आहे. ह्या पोल बेंडच्यामुळे नशीब सगळ्यांचा ताट आहे की इथून जो सर्व्हिस रस्ता आहे आपला खे इकडे भरण्याकडे येणारा, तिथून दररोजची शंभर किंवा हजारो वाहनं इथं प्रवास करतात, प्रवासी इथं चालतात पण इथं प्रवास करत असतात. चुकून जर हा पोल जर त्या वाहनावरती किंवा एका मनुष्यावरती जर पडला असता तर इथं मनुष्यहानी झाली असती किंवा वाहनाचं नुकसान झालं असतं. तर ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला जबाबदार एम एस सी बी पण आहे आणि जे कॉन्ट्रॅक्टर इथं जे काम करतायत, जे कॉन्ट्रॅक्टरांचं पण लक्ष नाही आहे की ह्या लाईट ज्या स्ट्रीट लाईट बसवल्या आहेत त्या पूर्णपणे सगळ्या बंद आहेत आणि त्या बंद असल्यामुळे त्यांचंही दुर्लक्ष आहे, त्यांचीही लोकं येत आहेत, सर्व्हिस करत जात आहेत. पण आपण पावसाळीची खबरदारी घेतली पाहिजे ना त्या लोकांनी, की आपण जे ब बन बनवलेलं जे स्ट्रक्चर आहे, आपण ज्या मातीच्या ढिगाऱ्यावरती जे आपण ग्राउंडिंग किंवा आपण जे अँकरिंग जे बोल्ट तिथे ठेवलेले आहेत ते बोल्ट कुठल्या थिकनेसचे आहेत काय आहेत ते न बघता आता तुम्ही बघितलात तर हा पोल पूर्णपणे बेंड झालेला आहे, पूर्णपणे बेंड. हा जर पोल एखाद्या एखाद्या मनुष्यावरती एखाद्या वाहनावरती पडला तर जीवितहानी होऊ शकते की नाही? मग ह्याला जबाबदार कोण आहे? हे ह्याला जबाबदार कुणाला पकडायचं? आम्ही एम एस सी बीला पकडायचं का? जे टॉवरला जे ह्याच्या बिंदासपणे टाकतायत त्यांची कुठली परमिशन आहे का त्यांच्याकडे? ते त्यांनी आम्हाला स्पष्ट करायचं, बरोबर ना? मग ह्याला जबाबदार कोण आहे? एकतर एम एस सी बीवाले पण जबाबदार तितकेच आहेत आणि तितके जी ह्या कुठल्या ज्या टॉवरची जी केबल आहे ते पण आहेत, कारण ही त्या टॉवरच्या ही केबल ताणल्यामुळे हा पोल तिथं बेंड झालेला आहे अजून. आता याच्यावरती एक अँकर तुटला आहे, अजून दोन बोल्टवरती तो अजून शिल्लक आहे, तुम्ही दाखवू शकता त्यांना. धन्यवाद.